तर तिकडून सांगितलं नवरीवाल्याकडून की तारीख वगैरे काढलेली आहे चांगलं. तर आपली तारीख काढलेली आहे लग्नाची. नमस्कार मित्रांनो, हॅलो, कशा सर्व? तर बघा आज आहे चेतनचा वाढदिवस आणि ते आम्ही सेलिब्रेट करणार चालू आहे करणं. तर आधी बघितलं असेल तुम्ही शॉर्ट व्हिडिओमध्ये एक दोन वेळा चेतन आपल्यासोबत आलेला आहे, व्हिडिओ पण काढलेला त्यानं. पण आज त्याचं स्पेशल म्हणणं होतं की बा तुम्ही व्हिडिओ काढसाल तर आपण केक संध्याकाळी कापू, त्याच्यामुळे मग संध्याकाळी विशेष घेतलेला आहे आणि केक वगैरे चालू आहे.
त्याची काळी असते ना ती कुठे ते काय रे याची काळी आहे ना हे केकातली केकाची.
तर आई पण आलेली सोबत, नमस्कार करा एक वेळेस.
नमस्कार.
मामी पण आहे सोबत. आजी आजी आता तपनला आलेली आहे, आधी जालन्याला होती.
नमस्कार. हो.
खूप दिवसापासून पाहत असेल तुम्ही आजीला की आजी आधी सर्व पिंज जालन्याला दिसत होती आणि आता तपनला आलेली आहे.
हो आता
तर आता तपनला कशासाठी आलेला तुम्ही?
मी लग्नासाठी आले माझ्या नाताच्या.
हां, तर तुम्ही पाहिलं असेल आजी ना, आता एका नाताच झाला, आता दुसऱ्या नाताच्या लग्नासाठी आलेले.
हा, लग्न आहे.
हम्म.
हो.
आणि आजीला आई आणि दोघे सोबतच आलेले आहे. तुम्ही पाहिलं असेल आई पण मोठ्या आईला पण असं व्हिडिओमध्ये. आणि वहिनीन पण आज तर सर्व तयार वगैरे केलेले. तुम्ही आधी वगैरे बब हे बबलू भाई अक्षय वराडे आणि हे आपला बर्थडे बॉय आजचा चेतन.
ये या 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 देव इधर आला
हा हम्म.
नमस्कार नमस्कार.
इधर गिर दुर्गा दुर्गा अशी उभं
तर बघा हे पण आई आलेले आज, व्हिडिओमध्ये नसते जास्त पण आज आलेले आहे. तर तुम्हाला एक विशेष व्हिडिओ सांगायचा आहे, त्यामध्ये सांगेल आई म्हणजे नेमकी आई कोणती, तर त्या हिशोबानं तर तो स्पेशल व्हिडिओ राहणार आहे. तर आजचा सध्या हाच राहणार आहे वाढदिवसाचा व्हिडिओ चेतनचा. त्यामध्ये थोडंसं आणखी माहिती देणार आहे मी तुम्हाला लग्नाबद्दल की लग्नाची तारीख वगैरे कुठली काढली. तर हा व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू बघा, त्यामध्ये तुम्हाला नक्की सांगणार आहे की लग्नाची तारीख वगैरे कुठली आहे आणि काय राहणार आहे तर, आणि कधी लग्न काढलं तर महिना वगैरे
हो.
बस झाला.
सर्व काही तुम्हाला तुमच्या सांगणार आहे.
अबे ते पाया बराबर
फक्त थोडंसं आधी केक वगैरे कापून घेऊ आपण चेतनचा वाढदिवसाचा, आणि त्याच्यानंतर तुम्हाला लग्नाबद्दल माहिती देणार आहे थोडीशी.
खाली पडलं.
हा व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू बघा आणि ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला काय वाटते काय नाही तर आपल्या चॅनलला कंटिन्यू बघत चॅनलला नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा आणि फेसबुकला असेल तर फॉलो करा.
परी पहिले मेणबत्ती जाऊ.
अशा प्रकारचा व्हिडिओ आपला चालू आहे आणि हा व्हिडिओ तुम्हाला लगेच येणार आहे एक दोन दिवसामध्ये.
आई लावलं बी नाही ना, ओढल्या राहिल्या तरी
लावू दे लावू दे.
बघा अशा प्रकारचं सर्व टीका वगैरे पहिले लावतील वहिनी. समोरून असं तसं नको, उलट नको लावू, हां सरळ लावा फ्रंटचा.
पण तू अशी अशी उभं राहा इकडं सरळ.
पिघून राहिलं.
हा
तर मित्रांनो थोडंसं सांभाळून घ्या, कारण आता सध्या आहे थोडासा अंधार,
अबे मॅन मार्केटिंग
हा, उभं राहा तर बाई तिकडं काम चालली तू?
तू वर असा खाली नको पाहू ना.
एवढा उजेड वगैरे नाही आहे, पण थोडंसं सांभाळून घ्या. अशा प्रकारचं थोडं साधा आहे,
कुकड्या
अशा प्रकारचा साधा साधा जो असतो वाढदिवस वगैरे, तर अशा प्रकारचे सेलिब्रेट करतो आम्ही. आणि विशेष म्हणजे आज मोठ्या भावाचा पण वाढदिवस आहे, तर मोठ्या भावाला म्हटलं ये सेलिब्रेशनसाठी, पण तो नाही म्हणत होता, त्याच्यामुळे हां त्याची काही इच्छा वगैरे नाही राहिली, त्याच्यामुळे तो काही केलेला नाही आहे.
तुम्ही माझी वल्ली झाली आता.
आणि चेतन कसं लहान आहे त्याच्यामुळे त्याचं केलेलं आहे.
हा, ही काढ.
हो मोबाईल काढ थोडा.
काय करू?
आणि समर्थ पण आहे. फोटो काढ त्याचा काढायचा.
बोलावलं तुम्हाला.
हम्म, अशा प्रकारचं असतं सर्व वाढदिवस वगैरे सेलिब्रेट करणं.
इकडे राखेच मुखी नको करू.
इकडे बाय, इकडे पाहिजे फोटो काढ.
तर बघा, आजी खूप आतुरतेने वाट बघत आहे. सर्व दिसणार तुम्हाला नंतर.
चेतन वरते पाय.
हो.
थांबा थांबा.
इकडे पाय.
अरे थांबा ना.
तर अशा प्रकारची सर्व तयारी झालेली आहे आणि लगेच थोड्या वेळात कापायचा आहे केक.
आणि ते नाही आली का? अनिता नाही आली का?
इकडे पाय ना रे.
आणि घरी आली का म्हणजे?
बेटा, इकडे पाय ना.
सीमा का नाही आली?
हा, बस. राहू दे, काही प्रॉब्लेम त्याला.
नाही आली का?
हे कॅन्डल थोडंसं फुटू शकतात ते पाहिजे फक्त हा, हळू घ्या, विझत पण येते. केक खराब होऊ शकते त्यानं. बाजूला घ्या तर पटकन घेऊ इथून.
आईने आवाज दिला नाही. ओए, मला त्या
हळू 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 हळू, आरामशीर.
चेतन, चेतन.
आरामशीर घे, आरामशीर.
आई, इकडे पाय.
तर अशा प्रकारे सर्व चालू आहे तयारी आणि त्याला बिस्किट जे असते सध्या ते घालतात. आज केकचा मान आहे, त्याच्यापेक्षा आज केक घालतो. केक कापल्यानंतर तो खाऊ घाला.
बा, तुम्ही खाऊ घाला.
हा, तर चला केक कापून घे पटकन.
हॅपी बर्थडे करा रे बा, हॅपी बर्थडे.
नाही वा,
केक कापायला यावर पटकन. थांब रे. थांब रे, केक कापले. दोन मिनिटं, पाच जण राहिले ओवाळणे खाल्याचे. त्यानंतर करायचं असं.
स्कूल आहे कॅमेरे.
आम्हाला नाही म्हणा लागत नाही कोणाच्या घरी.
स्कूल
पाच जणीच्या उद्या ना.
हा, गेलं.
अरे मोठी आली का?
ते वय वय करून राहिले कवाची.
अबे, राहू दे. हॅपी बर्थडे
पार्थू.
पार्टू जचत की बेटा.
तर पार्थ पण आला आपल्या व्हिडिओमध्ये. आधी पाहिला असेल तुम्ही, त्याचा स्पेशल शॉर्ट व्हिडिओ केला होता मी. मन आपलं जेव्हा त्याचं जावळं काढणं झालं त्यावेळेसचा व्हिडिओ टाकला होता त्याचा अनईमध्ये. खूप वेळ झालेला आहे. पार्थला चेअर पण आणलेले आहे. पार्थ शॉर्ट व्हिडिओमध्ये पण आलेला एक दोन आपल्या.
अबे, काही
तर सर्व चालू आहे अशा प्रकारचा वाढदिवसाचा कार्यक्रम.
विचार
अ, घेणार बा कापणार.
थांब ना.
तर झालं सर्वजणांचं आता जवळपास थोडंसं राहिलेलं आहे. पाचशे जण झाले झाले पाच जण घ्यायचं वाढदिवस. ए थांब थांब थांब, ए उलट फिरवलं लागतील, थांब, उलट फिरवलं लागतं, थांब ना, जसा केक कापून त्याला.
हे कापते नाही त्याला कापायचं.
हा. चल घे. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you. उलट फिरव, उलट फिरव, उलट फिरव, उलट फिरव. Happy birthday to happy birthday.
अरे चमकी सबन गेली तिची.
तर झाला अशा प्रकारचा सर्व वाढदिवस चेतनचा. बस थोडंसं केक वगैरे खाऊ घाला त्याला. पकड असं एक मिनिट कॅमेरा
मी कोण आहे?
हात पकड.
हे खाऊ घालू दे ना बाबा. मी कोण आहे मा?
खाऊ घाल
मेरा भाई, मेरा भाई.
काकाच्या इकडे पाय ना.
केक देतो तुले. मी कोण आहे? ए, इकडे काढ रे, इकडे.
दोघं भाऊ.
घे.
मी कोण आहे?
अरे दोघं भाऊच खेळायला.
लावू दे ना जरासं पाय ना.
अरे भाऊ आहे ना तुझ्या ते.
माय भाई डोळ्या.
त्याला माहित आहे ना कसं आहे तर.
जाऊ दे रे, असं लावत असते का? थांब ना, लावू दे, लावू दे. गाद्यावर फेकून आई, गाद्यावर.
एक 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 लवकर.
तोंडाला लावला का रे? लावत तशी तोंडाला
करावं तर सांगतं का तू?
गाद्यावर फेकला नाही खाऊन घे.
बस.
माझे ते खास लेकरं खाते तर ते.
नमस्कार मित्रांनो, बघा अशा प्रकारचं थोडा वेळ आधीच मी सांगितलं तुम्हाला की नेमकेच तुम्हाला लग्नाबद्दल थोडीशी माहिती सांगणार आहे. तर आई आहे, आजी आहे, ताई आहे, सर्व आई आहे, काकू आहे. तर अशा प्रकारचं सर्वजण आहेत इथं. आणि थोडंसं पाहिलं त्यांना कॅलेंडर आणि थोडंसं आधीच पाहिलेलं आहे, याच्या आधी पण पाहिलेलं आहे, पण परत एकदा दिवस वगैरे चेक करत होते ते. तर तिकडून सांगितलं नवरीवाल्याकडून की तारीख वगैरे काढलेलं आहे चांगलं. तर आपली तारीख काढलेली आहे लग्नाची दिनांक नऊ सात दोन हजार चोवीस रोजी मंगळवार दहा वाजून बारा मिनिटांनी. तर असा टाईम आहे सध्या, आणखी मागं पुढे होऊ शकते ते, त्याला काही प्रॉब्लेम नाही. आणि जर बघितलं तर श्री शके आषाढ एकोणीसशे शेहेचाळीस शुद्ध थ्री तीन असा आहे. आणि विवाहस्थळ कपिलेश्वर कार्यालय असं सर्व हा ॲड्रेस आहे लग्नाचा. तर अशा प्रकारचं म्हणजे डबल एकवीस सांगून घ्या, विवाहस्थळ कपिलेश्वर मंगल कार्यालय पिंजर. तर सध्या आहे परफेक्ट, पण एक महिना वेळ आहे आपल्याला, तर थोडंसं आधीच करत आहे ताकली तारीख वगैरे डिक्लेअर. तर अशा प्रकारचं झालेलं सर्व तारीख वगैरे फिक्स झालेले आहे. तर या तारखेला लग्न राहणार आहे. तर तुम्ही सर्वजण या. आणि आमचं सध्या तर शून्य नियोज सध्या नियोजन नाही आहे, पण तुम्हाला जसं जसं एक एक सांगेल, जसं की बँड झाला किंवा मग घोडा झाला, तर त्या प्रकारचं सर्व जे काही लग्नाचं असते तर त्या प्रकार तुम्हाला व्हिडिओमध्ये सांग दाखवणार आहे, काय सांगितलं कसं सांगितलं. तर तर हा व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू बघा. आणि चॅनल हा व्हिडिओ जर योग्य वाटत असेल तर आपल्या चॅनलला लाईक करा, नवीन असाल तर स सबस्क्राईब करा, फेसबुकला असेल तर फॉलो करा. आणि बाकीचे व्हिडिओ पण तुम्हाला येत राहणार आहे. आणि आजी विशेष म्हणजे आता लोक जालन्याला होती, पण आजी पण आज आलेली आहे व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो बघा, हा व्हिडिओ आता इथंच संपलेला आहे. पुढचा व्हिडिओ तुम्हाला येणारच आहे. इकडेच बाय करून द्या सर्वांना.